नाही तर लाख मोलाची जागा चांगली आयुष्याची सुंदर सुरुवात अयोध्या पार्क आमनापूर रोड पलूस आणि साई सिद्धी पार्क जुना एळावे रस्ता शिवाजीनगर रोड पलूस प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह सह बांधकामासाठी नामांकित बँक वित्तीय संस्थांकडून कर्ज कर उपलब्ध आपली जागा आजच बुक करूयात संपर्क प्रमोद बुचडे एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा किरण निकम

आमनापूर तालुका पलुस येथील वेताळपेठ येथील फोटोग्राफर आनंदा राडे यांच्या स्टुडिओत दुर्मिळ पांढरा बेडूक आढळून आल्याने नागरिकांमध्ये कुतूहल निर्माण झाला आहे आनंदा राडे यांना हा पांढऱ्या रंगाचा दुर्मिळ बेडूक दिसून आला या बेडकाला झाड बेडूक असंही म्हणतात याबाबत आंबोली येथील या अभ्यासक काका भिसे यांच्याकडून या प्रजातीची खात्री करण्यात आली भिसे म्हणाले दुर्मिळ पांढरा बेडूक झाडावर किंवा भिंतीवर चढतो जास्त पाऊस झाला की हा बेडूक बाहेर पडतो तो नैसर्गिकरित्या पांढरा असतो राडी यांनी या बेडकाला सुरक्षितरित्या नैसर्गिक अधिवासात सोडून दिला आहे क्वचितच आढळून येणारा इंडियन कॉमन ट्री प्रजातीच्या दुर्मिळ बेडकाची प्रथम अठराशे तीसमध्ये जॉन अँडवर्ड ग्रे यांनी जगाला ओळख करून दिली दक्षिण आशियामध्ये हा बेडूक मोठ्या प्रमाणात दिसून येतो तसेच कोकणासह अतिवृष्टीच्या ठिकाणी जास्त दिसतो या बेडकाला चुनाम या नावानंही ओळखलं जाते तर संस्कृतमध्ये याला चूर्ण असंही म्हटलं जातं जंगलात किंवा एखाद्या गावात झाड आणि ओलावा असेल तर हे बेडूक येतात पायाच्या बोटांमध्ये पडदे असलेल्या आपल्या शारीरिक रचनेचा वापर करून तो एक झाडावरून उडत दुसऱ्या झाडावर जातो झाडावरील बेडकांच्या पायांच्या बोटांचा आकार टोकाकडे पसरट थाळीसारखा झाला असतो बेडकांच्या पायावर आतील बाजूस गडद रंगाचे पट्टे असतात ते बेडकाने उडी मारल्यावर एकदम चमकतात हा बेडूक भडक रंगाचा वापर करून आपल्या शत्रूला चकवतात आणि स्वतःचा बचाव करतात त्यामुळे असे बेडूक आढळून येणे हा त्या परिसरातील पर्यावरणीय गुणवत्ता चांगली असल्याचे द्योतक आहे कीटक किडे हे याचे खाद्य असून हा बेडूक शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहे आ, नमस्कार माझं नाव आनंद दराडे माझा घरीच स्टुडिओ फोटो स्टुडिओ आहे मग ते थोड्या वेळापूर्वी मला भिंतीवरतीच एक वस्तू अशी काहीतरी निदर्शनात आली मी जवळ जाऊन जो पाहिल्यानंतर माझ्या असं लक्षात आले की तो वेगळ्या प्रकारचा बेडूक आहे मग तो भिंतीवरती असल्यामुळे माझं जरा लक्ष जास्त गेलं तेव्हा मी जरा पाहिलं तर हा झाडावरनी किंवा अशा उंच भिंतीवरनी चढणारा हा वेगळ्याच प्रकारचा बेडूक आहे आपण सजासहजे गावात किंवा राहण्या शेतात पाहतो ते बेडूक वेगळे सोनेरी कलर किंवा राखाडी कलर ची असतात पण हा बिरडूक हा वेगळ्याच प्रकारचा होता म्हणून मी त्याला जरा थोडासा झाड घरी भितीवरच घेऊन खाली आल्यानंतर झाड आमच्या शेजारी घरापाठीमाग झाड आहेत त्या झाडांच्या जवळ नेला तर हा झाडावरती आपोआप स्वतःहून वरती चढत गेला